Shendur, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. निसर्गरम्य वातावरण आणि डोंगराच्या टेकडीवर वसलेलं हे डोंगराच्या कुशीत लपलेलं गाव, ज्या गावाचा हा परिसर अतिशय नयनरम्य दिसत आहे. सध्या या गावाच्या डोंगरावर एक वेगळ्या प्रकारचं कार्य करण्याला सुरू आहे, जे तुम्ही आता ह्या छायाचित्रणामध्ये पाहताय. सध्या ह्या पवनचक्क्या बसवल्या जात आहेत आणि आता जो हा डोंगर तुम्ही पाहताय, या डोंगराच्या टेकडावर जे मंदिर दिसतंय ते म्हणजे ह्या गावाचं ग्रामदैवत रासाई देवी. अतिशय सुंदर अशी रचना असणारा हे गाव आणि सभोवताली हा असलेला सर्व निसर्गरम्य परिसर आणि याच्या कुशीत लपलेला shendur गाव. आज सर्व मित्रांच्या साथीनं या ठिकाणी येण्याचा योग लाभला. एक चांगल्या प्रकारचा निसर्ग जर पाहायचा असेल तर नक्की एकदा या रासाई shendur या गावाला भेट द्यावी. धन्यवाद.